यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
प्रभाग क्रमांक 1मध्ये अरुण राठोड भाजपाचे खाते उघडणार. नगराध्यक्ष पदाकरिता उभे असलेले भाजपाचे अधिकृत उमेदवार कल्पना पवार नगराध्यक्षांची बाजी मारणार. दिग्रस नगर परिषदेमध्ये सार्वत्रिक निवडणूक रिंगणात उभे असलेले नगराध्यक्ष पदाकरिता कुमारी कल्पना पवार यांचा प्रचाराचा वेग वाढल्यामुळे मतदारांचा वाढता पाठिंबा दिसून येते. लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत सर्वच महिलांना 1500 रुपये मिळत असल्यामुळे भाजपा उमेदवारांचे पारडे जड दिसत आहे. कारण संपूर्ण भारतभर सर्वत्र भाजपची लाट आली असून यावेळेस नगरपालिका ही बाजी मारण्याचं संकेत. त्यामुळे दिग्रस नगर परिषदेच्या निवडणुकीत कुमारी कल्पना पवार आपल्या भाग्याचे राज योग घेऊन आले आहे. कल्पना पवारमुळे नगराध्यक्ष पदाचे समीकरण 100% बिघडले. तसेच वार्ड क्रमांक 1 मधून सुंदर स्वभावाचे, सर्वांना दादा बाबा घेऊन चालणारे, सन्मानाने वागणूक देणारे अरुण राठोड हे सुद्धा भाजपाचे वार्ड क्रमांक उमेदवार असून ते निश्चितच भाजपा पक्षाचे कितीतरी वर्षानंतर आता नक्कीच खातं उघडणार आहे. वार्ड क्रमांक 1 मधून त्यांच्यासाठी वाढता पाठिंबा दिसत असून निश्चितच त्यांच्या गळ्यात विजयाची माळ पडेल असं मतदारांच्या चर्चेतून ऐकण्यास मिळत आहे. अरुण राठोड हे अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून सर्वत्र स्तरावर त्यांनी त्यांची ओळख निर्माण केली. आता नगरसेवक पदाकरिता जनतेचा आशीर्वाद घेण्याकरिता वार्ड क्रमांक 1 मध्ये त्यांनी उमेदवारी टाकली आहे. वार्ड क्रमांक 1चे मतदार निश्चितच त्यांचा विचार करतील असं सर्वत्र दिग्रस शहरांमध्ये नागरिकांच्या चर्चेतून ऐकण्यास मिळत आहे. MH 29 मीडियासाठी अशोक जाधव, दिग्रस.
संपूर्ण दिग्रसकर जनतेला माझी कळकळीची विनंती आहे. दिग्रसकर जनतेने माझे आंदोलन, माझे उपोषण आणि माझे दिग्रससाठी केलेले कार्य बघितलेले आहे. मी आधी दिग्रससाठी कार्य केले व त्याच्यानंतर तुम्हाला वोट मागायला आलेली आहे. तर माझ्या संपूर्ण दिग्रसकर जनतेला कळकळीची विनंती आहे की भारतीय जनता पार्टीचं बोधचिन्ह कमळ या समोरील बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा. हीच दिग्रसकर जनतेच्या चरणी माझी विनंती आहे.
चे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी कल्पना मधुकर पवार दिग्रस शहरामध्ये उभे आहेत आणि वार्ड क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 1मध्ये श्री अरुण बळीराम राठोड आणि सौ अरुणा वसंतराव खोडके हे या प्रभागामध्ये या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याकरिता कटिबद्ध आहे. यांचे चिन्ह कमळ, या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी विजयी करावे.
बरं, आल्यानंतर तुम्ही काय विचार केला म्हणजे?
आल्यानंतर आम्ही फक्त वार्डातले जे समस्या आहे, जे भरपूर पाणी, वीज आणि इतर काही भौतिक उपलब्ध रोड, नाल्या, घरकुल योजना असो, मोदीजींच्या जे बी योजना या वार्डात आम्ही प्रथम राबवण्याचा प्रयत्न करू, प्राधान्य देऊ त्यांना.
बरं, काही लोक म्हणतात की
सर्वांना नम्र विनंती आहे की त्यांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवारांना विजयी करावे.
काही लोक म्हणतात काही लोक म्हणतात उमेदवार निवडून आल्याच्या नंतर बा ठेकेदारी करतात, तुम्ही ठेकेदारीपणा करणार का?
नाही नाही, आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये कोणत्याही उमेदवाराला ज्या ज्या वार्डामधून उभे आहे त्यांना कोणालाही ठेकेदारीची कोणतीही कामे आम्ही देणार नाही.
ठीक आहे.